नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की केंजळे दादांनी दिलेल्या सेवेतून मला हा अनुभव आलेला आहे. दादांनी सांगितलं होतं की माझं म्हणजे सोनं हरवलं होतं आणि ते सोनं तुझं घरातच आहे असं दादांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं आणि अगदी तसंच झालं. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका म्हणजे तुम्हालाही समजेल की खरंच केंजळे दादा जी सेवा देतात त्या सेवेमध्ये किती ताकद आहे. तर चला मग आपण म्हणजे त्याच्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की जे माझं स्वामींवरती, मी स्वामींच्या सेवेमध्ये खूप दिवसापासून आहे, स्वामींवरती माझा विश्वासही आहे, पण मध्यंतरी असं माझ्यासोबत काहीतरी निगेटिव्ह व्हायला लागलं होतं आणि माझं स्वामींची म्हणजे माझ्याकडून स्वामींची सेवा कमी पडायची. पण एक दिवस असं झालं, मी म्हणजे त्यांचं पुणे माहेर आहे आणि मुंबई हे सासर आहे, तर त्या पुण्यामध्ये आल्या होत्या तेव्हा त्यांना समजलं की त्यांचं मंगळसूत्र कुठेतरी हरवलंय म्हणून. मग त्यांना काय करावं काय करावं, एक महिना झालं तरी सुद्धा सापडत नव्हतं. मग एक दिवस असंच आपल्या चॅनलचे व्हिडिओ ऐकता ऐकता किंवा युट्यूब चालू केलं ताईंनी आणि त्यांना तेवढ्यात केंजळे दादांचा नंबर दिसला आणि ऑलरेडी त्यांनी केंजळे दादांसोबत बोलणं वगैरे त्यांचं होतं, सेवा घेतली होती त्यांनी दुसऱ्या प्रश्नासाठी. मग त्यांच्या मनात आलं की आपल्यासोबत आज एवढी परिस्थिती बिकट आहे, मग आपण एकदा तरी दादांना हा प्रश्न मांडूया की माझं सोनं हरवलंय ते नेमकं कुठे असेल, काय असेल, म्हणजे ते नंतर सापडेल का. तर त्या ताईंनी दादांना फोन केला आणि विचारलं की दादा माझं असं असं म्हणजे एक महिना झालं माझं सोनं हरवलेलं आहे, माझ्या लक्षात नाहीये नेमकं मी कुठे ठेवलंय किंवा घरातून बाहेर पडलंय की काय, हरवलंय की काय. दादांनी त्या ताईंना स्पष्ट सांगितलं की ताई तुम्ही घाबरू नका, ते सोनं जे आहे ते तुमच्या घरीच आहे आणि कपाटातच आहे. ताईंनी कितीतरी वेळेस ते कपाट पूर्णपणे शोधलं होतं, सापडलं होतं आणि म्हणजे पूर्ण एकूण एक त्या कपाटातलं सामान बघितलं होतं, घर बघितलं होतं, कुठेच सापडत नव्हतं. इव्हन त्यांच्या मुलाला सुद्धा बघायला लावलेलं होतं की मुलीला सुद्धा बघायला लावलं होतं, ते कपाटातलं प्रत्येक सामान काढून त्यांच्या मुलीला सुद्धा सापडलं नाही. पण जेव्हा केंजळे दादांना फोन केला तेव्हा त्याच्यानंतर असं काही चमत्कार झाला, म्हणजे दादांनी त्याच्यावरती सेवा दिली होती. सेवा अशी होती की तारक मंत्र म्हणायचा आणि जे तारक मंत्राची उदी आहे ती त्या कपाटात ठेवायची होती. जिथे तुम्ही सोनं ठेवलं असेल किंवा जिथे तुमची तिजोरी असेल तिथे ती उदी ठेवायची होती. ताईंनी ती सेवा केली आणि सेवा करून सेवा केल्याच्या नंतर त्या ताईंना 15 दिवसामध्येच फरक पडला. म्हणजे जी गोष्ट त्यांना महिनाभर सापडत नव्हती ती गोष्ट ताईंना 15 दिवसाच्या आतच म्हणजे सापडली. म्हणजे ज्या कपाटामध्ये त्या बघत होत्या की इथे सोनं आहे का किंवा काय, आता तुम्ही समजा की एखादं जरी आपलं सोन्याचं थोडंफार जरी काही हरवलं तरी आपण अख्खं घर धुंडाळतो, पूर्ण घर शोधतो. त्या ताईंचं तर भरपूर सोनं होतं, जवळजवळ 1 पर्यंत सोनं असेल, 1 तोळ्यापर्यंत सोनं असेल, एवढं सोनं त्यांचं हरवलेलं होतं. म्हणजे असं सगळ्या गोष्टी एकत्र करून ठेवलेल्या होत्या आणि ते जे सोनं होतं ते ताईंनी त्यांच्या कष्टाने बनवलेलं होतं, त्यांची परिस्थिती सुद्धा नव्हती तरी सुद्धा त्या ताईंनी सोनं म्हणजे एवढं कष्ट करून एक एक रुपया मिळून ते सोनं त्यांनी बनवलेलं होतं. तर ताई सांगतात की हा सगळ्यात मोठा म्हणजे ती मी उदी ठेवली आणि 15 दिवसात माझी मुलगी कपाटामध्ये काहीतरी सामान घ्यायला गेली आणि तिला तेवढ्यात त्या सोन्याचा म्हणजे सोन्याचं जे पॉकेट होतं ते पॉकेट तिच्या हाताला लागलं आणि तिने लगेच मम्मीला येऊन सांगितलं की अगं मम्मी हे कशाचं पॉकेट आहे बघ ना. तर ते ताईंनी उघडलं तर त्याच्यामध्ये सगळं सोनं होतं. बघा तुम्ही विचार करा की जे म्हणजे दादांनी सांगितलं होतं की ताई तुम्ही घाबरू नका, सोनं तुमचं कपाटातच आहे. पण ते कपाट ताईंनी स्वतःच्या डोळ्यांनी एवढं पूर्णपणे बघितलेलं होतं तरी सुद्धा त्यांना सापडलं नाही. पण जेव्हा दादांनी सेवा दिली, ती पुडी त्या कपाटामध्ये ठेवली उदीची, त्याच्यानंतर ती जे सोन्याचं पॉकेट होतं ते ताईंना सापडलं आणि ताई इतक्या खुश झाल्या, इतक्या खुश झाल्या की अक्षरशः त्यांना त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. कारण अर्थातच ते सोनं जे होतं ते त्यांच्या कष्टाने केलेलं होतं पूर्ण, त्यात त्यांची मेहनत होती, त्यांचा घाम गाळलेला पैसा होता. म्हणजे अशा त्यांना त्यांच्या म्हणजे कष्टाचं पूर्णपणे स्वामींनी त्यांचं कष्ट वायाला जाऊ दिलं नाही, त्या कष्टाचा मोबदला त्यांना त्यांच्याकडे परत मिळाला. ताई सांगतात की ही सगळी स्वामींची कृपा आहे, ही सगळी दादांची कृपा आहे. मला जर तो मेसेज म्हणजे मी युट्यूब चालू केलं नसतं किंवा दादांचा नंबर बघितला नसता किंवा मी दादांना फोन लावला नसता, दादांना प्रश्न विचारला नसता, तर आज मला सोनं मला नाही वाटत की परत मिळालं असतं म्हणून. आणि मनामध्ये कायमचं राहिलं असतं की बाबा आपण म्हणजे एकदा तरी दादांना फोन करून विचारायला पाहिजे होतं. पण त्याच्या अगोदरच स्वामींनी मला अशी बुद्धी दिली, दादांच्या मार्फत येऊन स्वामींनीच माझा प्रश्न सोडवला आणि स्वामींनीच मला माझे जे काही सोनं आहे ते परत मिळवून दिलं. तर ताई सांगतात की हा सगळ्यात मोठा माझा अनुभव होता, सगळ्यात मोठा अनुभव. कारण या अनुभवातून म्हणजे मी बऱ्याच जणांचे अनुभव ऐकायचे, बऱ्याच जणांना म्हणजे असं वाटायचं की म्हणजे मी जेव्हा दुसऱ्यांचे अनुभव ऐकायचे तेव्हा माझा विश्वास बसायचा नाही की खरंच स्वामी आहेत का आणि असं होऊ शकतं का. पण जेव्हा माझ्या बाबतीत असं काही जरी झालं तेव्हा मला समजलं की नाही, हे जे आहे ना ते खरं आहे आणि स्वामी जी लीला घडवतात, जी लीला घडून आणतात ती खरंच ती म्हणजे ती जी लीला आहे ती खरंच खरी आहे आणि स्वामी आहेत आपल्यासोबत. प्रत्येक गोष्ट आपण जर स्वामींना शेअर केली, सांगितली, ती कितीही छोटी असू द्या किंवा किती मोठी असू द्या, स्वामी आपल्याला त्या संकटातून वाचवतात आणि आपली गोष्ट पूर्ण करतातच, इच्छा पूर्ण करतातच. कारण कसं आहे, आपण जेव्हा स्वामींना मनापासून एखादी गोष्ट सांगतो, कळकळीने विनंती करतो, तेव्हा ती गोष्ट स्वामींपर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. कारण अर्थातच स्वामी आपली आई आहे. जशी एखादी गोष्ट आपण आपल्या आईला कळवळून सांगतो, मनापासून शेअर करतो, अगदी तसंच तुम्ही जर स्वामींना सांगितलं, स्वामींना शेअर केलं तर ती गोष्ट स्वामींना पटते. आपण एखादी गोष्ट हक्काने सांगतो स्वामींना आणि हक्काने सांगितलेल्या गोष्टी स्वामींनाही आवडतात की आपला भक्त आपल्यावरती हक्काने गोष्टी सांगतोय, आपला भक्त आपल्याला हक्काने गोष्टी शेअर करतोय, तर मग स्वामी त्या भक्ताला आनंदाने मदत करतात. आनंदाने म्हणजे तुम्ही कितीही दुःखात असू द्या, त्या दुःखातून तुम्हाला मार्ग दाखवतात, त्या दुःखातून तुम्हाला काहीतरी म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन तुमचा मार्ग मोकळा करतात, यात काही शंका नाहीये. कारण स्वामी जेव्हा आपली परीक्षा घेतात तेव्हा आपल्याला असं वाटतं की खरंच स्वामी म्हणजे आपली इच्छा पूर्ण करतील की नाही, स्वामी माझा का अंत बघतायत, माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते की नाही, असे खूप वाईट साईड विचार आपल्या मनामध्ये येतात. पण असं नसतं. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींना मनापासून हाक मारतो, तेव्हा स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात आणि आपली जी हाक आहे ती स्वामी ऐकतातच. मग ते कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येऊन स्वामी आपली मदत करतात आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात. ताई सांगतात की जर मला केंजळे दादांचा जर सेवेचा मार्ग सापडला नसता तर कदाचित माझ्या हातून ज्या काही म्हणजे बाकीच्याही माझ्या आयुष्यामध्ये खूप काही चुका होत आहेत, त्या चुकातून सुद्धा मी सुटले नसते आणि त्या चुकातून मी कधी सुधारलेही नसते. म्हणजे माझे संसारिक प्रश्न पण खूप होते, खूप. जेव्हा ते सोनं हरवलं तेव्हा म्हणजे घरामध्ये पण खूप भांडणं व्हायची, क्लेश व्हायचे खूप, म्हणजे की अक्षरशः ती टोकाला जायची, इतकी टोकाला जायची की मला त्याच्यातून काय मार्ग निवडावा ते समजत नव्हतं. मग मी स्वामींसमोर बसायची, माझा प्रश्न मांडायचे आणि सगळं सांगायचे की स्वामी नेमकं माझं चुकलंय तरी काय ते मला सांगा, पण माझ्या बाबतीत असं का होतंय. त्या ताई सांगतात की माझी प्रत्येक गोष्ट मी स्वामींना सांगते, भले ती चूक असू द्या किंवा बरोबर असू द्या, मग त्याच्यातून स्वामी मला काहीतरी असा संकेत देतात की जेणेकरून मी योग्य मार्गावर यावं. तर ताई सांगतात हा जो सगळ्यात मोठा जो अनुभव आहे ना माझा, तो अतिशय सुंदर आणि खूप मोठा अनुभव आहे. म्हणजे केंजळे दादांनी दिलेल्या सेवेतून तर हा अनुभव आहेच आहे, परंतु स्वामी सुद्धा मला छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये खूप काही म्हणजे अनुभव दिलेले आहेत स्वामींनी. आणि त्या अनुभवातूनच मी सर्व स्वामी सेवेकरांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करा, जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा. जे कोणी दुःखात असतील, संकटात असतील त्यांना तुम्ही स्वामी सेवेत आणा, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगून त्यांचं दुःख दूर करा. निश्चितच स्वामी तुमचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुम्ही म्हणजे तुम्हीच किती स्वामी नेहमी सांगतात, गुरुमाऊली नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्याचा प्रश्न सोडवता तेव्हा तुमचा प्रश्न सोडवायला, तुमचं दुःख दूर करायला, तुमचं संकट दूर करायला आपले स्वामी महाराज म्हणजेच ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज आहेत. तेव्हा तुम्ही आधी दुसऱ्यांचे प्रश्न सोडवा, आधी तुम्ही दुसऱ्यांचं दुःख दूर करा, दुसऱ्यांना मदत करा, स्वामी तुमची मदत करतील, तुमचे दुःख दूर करतील. हा एक जरी विचार तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवला ना, नक्कीच स्वामी तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुमची इच्छा 100% पूर्ण होणारच, त्यात काही शंका नाहीये. पण काही स्वामी सेवेकरांच्या मनामध्ये एवढे निगेटिव्ह विचार असतात ना, ते अक्षरशः स्वामींवरती सुद्धा शंका घेतात की स्वामी आहेत का आणि स्वामी माझी का इच्छा पूर्ण करत नाहीयेत. पण तुम्ही असे मनात आणू नका. तुम्ही जर असं मनात आणत असाल तर नक्कीच तुम्ही स्वामींवरती शंका घेताय आणि स्वामींना म्हणजे स्वामींवरती तुमचा विश्वासच नाहीये, त्यामुळे तुम्ही स्वामींवर शंका घेताय. असं जर केलं तर ते तुम्हालाच घातक आहे. तुम्ही स्वामींची प्रचिती बघू नका. स्वामी तुम्हाला म्हणजे स्वामी तुमच्या सोबत आहेत, फक्त तुम्ही स्वामींना जाणा, स्वामींना अनुभवा. तर ह्या ताईंचा अनुभव अतिशय म्हणजे अतिशय खूप म्हणजे खूप महत्वाचा आणि खूप मौल्यवान होता. तर ह्या अनुभवातून तुम्हाला काय शिकायला मिळालं किंवा तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये कसं यावं ह्या ताईंच्या अनुभवातून तुम्ही नक्की शिका. आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.